पुरोगामी महाराष्ट्राला आज पहिल्यांदाच सुनेत्रा पवार यांच्या रूपानं महिला उपमुख्यमंत्री मिळाल्या आहेत. मात्र या सगळ्याला एक दुःखद किनार देखील आहे. 28 जानेवारीला अजित पवारांचं बारामतीत विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. त्यानंतर ती जागा रिक्त झाली. मात्र अवघ्या 2च दिवसात या सगळ्या घडामोडींना वेग आला आणि उपमुख्यमंत्री पदासाठी सुनेत्रा पवारांचं नाव चर्चेत आलं. या सगळ्या राजकीय घडामोडींना अनेक कंगोरे आहेत. आपल्याला या शपथविधीची कल्पनाच नाही असं म्हणत शरद पवारांनी एक वेगळीच भूमिका मांडली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कुटुंब सुनेत्रा पवार यांच्यासोबत नाहीये का असाही प्रश्न निर्माण झालाय. मात्र डोंगरा एवढं दुःख बाजूला ठेवून आज सुनेत्रा पवार उभ्या राहिल्यात. आपल्या पतीचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न त्यांना पूर्ण करण्यासाठी त्या खंबीरपणे उभ्या आहेत. जेव्हा एखादी जखमी वाघीण आपल्या दुःखावर फुंकर घालून उभी राहते तेव्हा ती मोठा इतिहास घडवते. आता संपूर्ण पक्षाची धुरा आणि त्याचबरोबर राज्याची जबाबदारी सुनेत्रा पवार यांच्यावर असणार आहे. त्यामुळे समाजसेवेचा वसा असणाऱ्या आणि आता महाराष्ट्राला लाभलेल्या पहिल्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांचा आजवरचा प्रवास कसा राहिलाय ते समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. अजित पवारांसारख्या वादळाला 4 दशकं सांभाळणं, त्यांना जपणं, त्यांच्यासोबत संसार करणं ही सोपी गोष्ट नाहीये आणि ती धुरा सुनेत्रा पवार यांनी लीलया पेलली आहे. यामध्येच त्यांचा खंबीरपणा दिसून येतो. दरम्यान ही सगळी खंबीरता, निर्णय क्षमता नेमकी त्यांच्यामध्ये कुठून येते त्याचा जर आपण वेध घेतला तर सुनेत्रा पवारांचं माहेर हे धाराशिव जिल्ह्यातलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पद्मसिंह पाटील यांच्या त्या बहीण आहेत. धाराशिवमधल्या तेरमध्ये सुनेत्रा पवारांचं लहानपण गेलंय. वडील स्वातंत्र्य सैनिक आणि गावचे पाटील असल्यानं राजकारण आणि समाजकारणाचा वसा हा तिथूनच त्यांना मिळालाय. पाटील आणि शरद पवार यांच्या राजकारणातल्या सख्यातूनच सुनेत्रा आणि अजित पवारांचं लग्न ठरलं. 1980ला सुनेत्रा या लग्न करून बारामतीत आल्या, बारामतीच्या सुनबाई झाल्या. तेव्हा अजित पवारांनी राजकारणात प्रवेशही केलेला नव्हता. अजित पवारांचं राजकारण सुरू झालं आणि सुनेत्रा पवार मात्र सुरुवातीची काही वर्ष घरातच रमल्या. सुनेत्रा पवारांच्या सामाजिक कार्याला सुरुवात झाली ती काटेवाडीमधून. अजित पवार सातारचे पालकमंत्री असताना महाबळेश्वरला फिरायला गेलेल्या सुनेत्रा पवारांना परतताना त्यांनी संत गाडगेबाबा ग्रामीण स्वच्छता अभियान सुरू असलेलं एक गाव दाखवलं. त्यातून प्रेरणा घेऊन काटेवाडी प्रकल्पाची सुरुवात झाली. याबाबत बोलताना सुनेत्रा पवार एका मुलाखतीत सांगतात की मी सर्वपक्षीय लोकांची त्यावेळी मीटिंग बोलावली. मी मीटिंग बोलावली आहे म्हटल्यावर काय असेल असं सगळ्यांनाच वाटलं. मी माझा मानस बोलून दाखवल्यावर मात्र सगळ्यांच्याच प्रतिक्रिया जरा वेगळ्या होत्या. लोकांना वाटलं मोठ्या घरच्या बायकांना एक्झिबिशन भरवायचंय, तशी ग्रामस्वच्छता करायची आहे का? पण मी वारंवार येत राहिले आणि त्यानंतर लोकांनाही त्याचं गांभीर्य लक्षात आलं. त्यावेळी काटेवाडीमध्ये 80% लोकांकडे शौचालयही नव्हती. त्यातून निर्मल ग्राम आणि मग ग्राम स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून सुनेत्रा पवारांच्या सामाजिक कार्याला सुरुवात झाली.
त्यानंतर त्यांनी राज्यातील 86 गावांमध्ये निर्मल ग्राम मोहिमेचं नेतृत्व केलं. या माध्यमातून त्यांनी निर्मल ग्राम स्वयंसहाय्यता चळवळ राबवली. काटेवाडीचं निर्मल ग्राम तर झालंच, शिवाय त्याचं मॉडेल आणि इको व्हिलेजही म्हणून त्यांनी रूपांतर केलं. त्याचबरोबरीनं बारामती परिसर टँकरमुक्त करण्यासाठी त्यांनी प्रोजेक्ट मेघदूत ही राबवला. परिसरातील स्त्रियांना रोजगार मिळावा, त्यांच्या हाताला काम मिळावं म्हणून त्यांनी बारामतीमध्ये टेक्स्टाईल पार्कला सुरुवात केली. जवळपास 15,000 महिला या टेक्स्टाईल पार्कमध्ये आता काम करतात. या टेक्स्टाईल पार्कचं चेअरमनपद 2006 पासून सुनेत्रा पवारांकडे आहे. त्याचबरोबरीनं त्या विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संस्थेवर देखील ट्रस्टी म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या कामासाठी त्यांना अनेक पुरस्कारही मिळालेत. त्यामुळे समाजकारणाचा वसा असणाऱ्या आणि विद्या प्रतिष्ठानसारखी संस्था सांभाळण्याचा अनुभव गाठीला असणाऱ्या sunetra pawar या राजकारणात तशा आता नवख्याच आहेत. कारण लोकसभेला त्यांचा पराभव झाला, त्यानंतर त्यांची राज्यसभेवर नियुक्ती झाली. त्याला साधारणतः 1-1.5 वर्ष झालंय. खासदारकीचा तेवढा अनुभव बघता तर राजकारणात तेवढ्याशा त्या सक्रिय नव्हत्या. मात्र अजितदादांच्या आणि सुप्रिया सुळे, शरद पवारांच्या निवडणुकांचा प्रचार त्यांनी लीलया सांभाळलाय. कारण या सगळ्या निवडणुकांच्या वेळी अजित पवार हे शेवटी बारामतीमध्ये सभा घ्यायचे, मात्र त्याआधी घरोघरी जाऊन प्रचार करणं, लोक बांधून ठेवणं, लोकांशी संपर्क ठेवणं हे सगळी कामं त्या करत आल्यात. त्यामुळे तो अनुभव त्यांच्या गाठीशी आहे आणि बारामतीच्या त्या लाडक्या वहिनी देखील आहेत. मात्र आता त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री आहेत. त्याचबरोबर अजितदादांच्या राष्ट्रवादीची संपूर्ण धुरा ही आता त्यांच्या खांद्यावर आहे. त्यांच्याकडे अनेक जण आस लावून बसलेत. खरं तर ज्या ज्या वेळी राजकारणामध्ये एखादी स्त्री अपघाताने जबाबदारी स्वीकारते त्या त्यावेळी त्या स्त्रीने इतिहास घडवलाय. sunetra pawar आज त्यांच्या पतीच्या स्वप्नांसाठी, त्यांच्या पक्षासाठी, त्यांच्या पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांसाठी आणि आपल्या 2 मुलांसाठी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्यावर जो दुःखाचा आघात झालाय ते डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून जेव्हा जखमी वाघीण उभी राहते तेव्हा इतिहास नव्याने लिहिला जातो. ज्या कुणाला आता राजकीय दृष्ट्या sunetra pawar या सोयीच्या वाटत असतील, भविष्यात कदाचित त्यांच्यासाठीच त्या मोठं आव्हानही ठरू शकतात. काळाच्या पोटात नेमकं काय आहे हे पाहावं लागेल. त्यामुळे सुनेत्रा अजित पवार यांची आता यापुढची राजकीय कारकीर्द कशी असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र एकूणच या सगळ्या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.